नाशिक जिल्हा गुरव संघटनेतर्फे आजपासून क्रिकेट स्पर्धा. नाशिक येथील जिल्हा गुरव संघटनेतर्फे वासननगर येथील गामणे मैदानावर आजपासून क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. गुरव समाजातील युवकांचे एकत्रीकरण व्हावे, ज्यामुळे समाजाचा विकास होईल, या हेतूने या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्याचे आयोजक ॲडव्होकेट सुरेंद्र सोनवणे यांनी सांगितले. या स्पर्धेत राज्यातील तसेच गुजरात, कर्नाटक येथील क्रिकेट संघांनी सहभाग नोंदवला आहे. टी ट्वेंटी प्रकारात हे सामने खेळवण्यात येणार आहेत. विजेत्या संघाला आकर्षक बक्षीस देण्यात येणार असल्याचे नाशिक जिल्हा गुरव संघटनेचे पवन गुरव यांनी सांगितले. स्पर्धा यशस्वीतेसाठी नाशिक जिल्हा गुरव संघटनेचे सोमनाथ सूर्यवंशी, पवन गुरव, पांडुरंग बाविस्कर, सुनीता गुरव, हर्ष बाविस्कर, हर्षल गुरव, विजय बाविस्कर, दीपक खैरनार आदी संयोजन करत आहेत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट पवन अशोक गुरव, अध्यक्ष, नाशिक जिल्हा गुरव समाज विकास मंडळ. येत्या तीन मे दोन हजार पंचवीस व चार मे दोन हजार पंचवीस या दोन दिवशी राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धांचं आयोजन नाशिक जिल्हा गुरव समाज विकास मंडळाच्या वतीने करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र, गुजरात, त्याचप्रमाणे मध्य प्रदेश या तीनही राज्यावरून गुरव समाज बांधव अतिशय आवडीने या टुर्नामेंटमध्ये सहभाग घेत आहेत. आत्तापर्यंत एकवीस टीम जवळपास या टुर्नामेंटमध्ये आलेले आहेत. आज आम्ही सर्व या ठिकाणी नियोजनाला जमलो आहोत. सर्व समाजाचे प युवा पदाधिकारी आहेत, त्यामध्ये हर्षल गुरव आहेत, चेतन गुरव आहेत, शिवम गुरव आहेत, त्यानंतर दीपक गुरव आहेत, आशिष गुरव आहेत आणि दादा खास आता प्रकाशावरून आम्हाला सहकार्य करायला आलेले आहेत. तर आम्ही सर्व समाज बांधवांच्या वतीने सर्वांना विनंती करतो की आपण अवश्य या टुर्नामेंटला हजेरी राहून आपला आशीर्वाद आमच्या पाठीमागे द्यावा. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमदार सीमाताई हिरे, आमदार देवयानीताई फरांदे, नगरसेवक श्याम बोडदे, नगरसेवक श सतीश बापू, माजी नगरसेवक सतीश बापू सोनवणे, सागरजी देशमुख, बाळकृष्ण शिरसाट यांसारखे अन्य मान्यवर येणार आहेत. ते स्वतः या टुर्नामेंटला उपस्थिती लावणार आहेत. त्याचप्रमाणे अनेक समाजबांधव देखील प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी बाहेरगावावरून येणार आहेत. तरी मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी टु या टुर्नामेंटच्या निमित्ताने.
नाव हर्षल किसन गुरव, मी नाशिक जिल्हा विकास मंडळाचा युवा अध्यक्ष आहे आणि आता जो आम्ही हा कार्यक्रम केला आहे नाशिक गुरव समाज प्रीमियर लीग, तर हा युवकांनी युवकांसाठी केलेला कार्यक्रम आहे. याच्यामध्ये आम्हाला युवकांचा खूप उत्साहाने प्रतिसाद मिळालेला आहे. म्हणजे आता पण आपण बघत असेल इथे तुम्हाला आठ दहा लोक, पिचजवळ काम करणारे दोन तीन, स्टेजजवळ काम करणारे पाच सात, असं म्हणजे इन ग्राउंड आमचे कमीत कमी वीस ते पंचवीस लोक इथे राहतात आणि वीस ते पंचवीस लोक त्यांना रिप्लेस करत आहेत. अशा पद्धतीने खूप मोठी टीम आम्हाला मदत करते कामं करण्यासाठी आणि युवकांनी जो उत्साह दाखवलेला आहे त्या उत्साहाला सर्व समाजबांधवांनी प्रतिसाद द्यावा, त्यांनी उपस्थित राहावे आणि हा कार्यक्रम जितका आपल्याला मोठा करता येईल तेवढा मोठा करण्याचा प्रयत्नात आम्हाला यश देण्यासाठी सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद द्यावा ही सगळ्यांना विनंती.
Portrait.
A transparent and secure wealth management application. कोई मिसलीडिंग स्कीम्स नहीं, कोई स्टॉक टिप्स नहीं, ना ही कोई रातों रात पैसा डबल होने का झूठा promise. So what's there for you? एक एक्सपर्ट इन्वेस्टमेंट प्लेटफॉर्म जहां आप अपना पैसा सिक्योरली इन्वेस्ट कर सकते हैं और मार्केट प्रूफ रिटर्न्स पा सकते हैं। Generate passive income without any stress. Backed by twenty plus years of investment experience और हर इन्वेस्टमेंट पे ई कॉन्ट्रैक्ट्स अवेलेबल है। गेट इंस्टेंट विड्रॉल्स, अपने इन्वेस्टमेंट को रियल टाइम ट्रैक करें। Trusted by thirteen thousand plus investors in India. So आज ही ज्वाइन करो and take one step towards your financial freedom.